अहिल्यानगर व शेवगावमध्ये दमदार पावसाची हजेरी, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण, पेरणीला सुरुवात. शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 2 दिवसापासून तालुक्यात दमदार पावसाची हजेरी लागली असून शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. पावसाच्या उशिरामुळे चिंतित असलेले शेतकरी आता पुन्हा शेतात उतरत मशागतीला लागले आहेत. कापूस, तूर, मूग, बाजरी अशा खरीप हंगामातील पिकांची पेरणी जोमात सुरू झाली आहे. अहिल्यानगरसह संपूर्ण शेवगाव तालुक्यामध्ये जमिनीला चांगली ओल आली असून पेरणीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुलले आहे.
पाऊस भरपूर झालेला आहे. काही दिवस बरोबर झाले, दोन चार पाऊस चांगले झाले, पेरणी लागी झालेले आहे. आता कापासाला रॅग्या पडून कपाशी लावून राहिलं, तूर आणि कापूस.
हां. एकंदरीत आनंदाचं वातावरण आहे पाऊस पडल्यामुळं.
हा, आणि पाऊस भरपूर झाला पेरणी लागी.
हां हां.
दोन तीन पाऊस झाले पेरणी लागी.
कशी कशी पेरणी चालू आहे आता?
आता तूर आणि कपाशी,
कपाशी.
काही सोयाबीन करू राहिले, काही उडीद करू राहिले.
हां हां. किती दिवस झाले कापसा पावसाने हे दिले उघड?
दोन चार दिवस झाले पावसाने.
त्याच्यामुळे पेरणीला आता सुरुवात.
पेरणी सुरू झाली. आता भरपूर झालेलं आहे. आता कापसाच्या रॅगा पाडून राहिलो, कापूस लावायचा आहे.
हं, हं.
आता पावसाने उघड दिलेली.
किती दिवस पाऊस चालला?
पाऊस 2-4 दिवस चालू होता, 8-10 दिवस चालू होता तसा बरोबर, पण चांगला पाऊस दोन तीन बाऱ्या झाला.
पेरणी योग्य पाऊस
पेरणी योग्य झालेलं आहे.
झालेला आहे. बरं, मग आता काय काय पेरण्या चालू आहेत बरं?
आता कपाशी आणि तूर, उडीद, सोयाबीन हे चालू झालेलं आहे पेरायचे.
हां हां हां. उडीद, सोयाबीन.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.